आदिवासींसाठी महत्त्वाचा समजल्या जाणाऱ्या डोंगऱ्यादेव उत्सवाला सुरुवात झाली आहे. कळवण सुरगाणा पेठ तिळगव्हाण येथे डोंगऱ्यादेव उत्सव मोठ्या आनंदात साजरा केला जातो. कळवण तालुक्यासह तिळगव्हाण, कान्हेरेवाडी व त्यासह देवळी कराड, तिरळ या खोऱ्यातील गाव वाड्यापाड्यातील वस्तीमध्ये आदिवासींचं कुलदैवत डोंगऱ्यादेव उत्सव हा मोठ्या आनंदाने आणि भक्तिभावाने साजरा केला जातो. प्रामुख्याने प्रकृतीची पूजा केली जाते. यामध्ये वारा, पाणी, पृथ्वी, चंद्र, सूर्य, वाघदेव, नागदेव, कंसरा माऊली, उन्हाबाळ इत्यादी देवतांची आदिवासी बांधवांकडून मनोभावे पूजा केली जाते. पावरीचं वादन करून टाळीच्या ठेक्यावर गीत गात नृत्य करीत निसर्गातील देवतांची आळवणी करून निसर्गाला प्रसन्न केलं जातं. आठ दिवस हा उत्सव सुरू असतो. आदिवासी बांधव मोठ्या भक्तिभावाने डोंगऱ्यादेव उत्सवात सहभागी होत असतात. Star twenty four fast न्यूजसाठी अनिल ठाकरे, कळवण.